प्रेम प्रकरणातून प्रेयसीची प्रियकरानं केली हत्या. त्यानंतर प्रेयसीचा मृतदेह तिच्या आईच्या घरासमोर रिक्षामध्ये ठेवून प्रियकर फरार झाला. आज सकाळी अकरा वाजता जगताप नगर शेगाव येथील ही घटना उघडकीस आली आहे. शिवानी सोमनाथ सुपेकर, वय वर्ष सत्तावीस, राहणार जगताप नगर थेरगाव असं मृत झालेल्या महिलेचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित प्रियकर विनायक आवळे आणि मृत महिला काही दोन वर्षांपासून लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. नऊ तारखेला त्यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला होता. त्या वादातून विनायक यांनी शिवानीचा मध्यरात्री गळा आवळून हत्या केली. त्यानंतर प्रियकरानं मृत महिलेचा मृतदेह रिक्षात ठेवून रिक्षा तिच्या आईच्या घरासमोर पार्क करून प्रियकर तिथून फरार झाला. बुधवार दिनांक दहा रोजी सकाळी हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. रिक्षा चालक संशयित प्रियकर पळून गेला आहे असं वाकड वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोलटकर यांनी सांगितलंय. या घटनेचा पुढील तपास वाकड पोलीस करत आहेत.
आज सकाळी आठ वाजण्याच्या दरम्यान नियंत्रण कक्षामधून आम्हाला एक मेसेज मिळाला की सम्राट कॉलनी थेरगाव या ठिकाणी एक रिक्षा आहे आणि त्यामध्ये एक महिला जखमी अवस्थेमध्ये आहे. मेसेज मिळाल्यानंतर तात्काळ आमचे duty officer P S I Suryavanshi आणि इन्स्पेक्टर कुंभार साहेब हे त्या ठिकाणी पोहोचले. तिथे पाहिल्यानंतर एका रिक्षामध्ये साधारण पंचवीस ते सव्वीस वर्षाची महिला ही मागच्या सीटवर आडवी झोपलेली होती आणि तिच्या अंगावर एक बेडशीट होतं. तिच्या गळ्यावर थोडा आवळल्यासारखा व्रण होता. मग ताबडतोब स्थानिक कॉल देऊन एक डॉक्टरांना पाचारण केलं एकशे आठ नंबरवरून. डॉक्टर तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी ती महिला मृत अवस्थेत असल्याचे सांगितले. त्यानंतर तो मृतदेह पुढं विच्छेदनासाठी वाय एम सी हॉस्पिटलमध्ये पाठवून दिला. घटना यामध्ये अशी आहे की ती महिला जी रिक्षामध्ये होती ती रिक्षा आम्ही प्रथम पाहिली तर ती रिक्षा जी होती त्याचा नंबर काढल्यानंतर ती रिक्षा त्याने सांगितली की एक विनायक आळवे नावाचा गृहस्थ आहे रिक्षाचालक, त्याला ती रिक्षा त्याने भाडेतत्वावर चालवण्यास दिलेली आहे. मग ते नाव आम्हाला जेव्हा माहिती मिळाले आणि ती महिला जी आहे तिची ओळख आम्ही त्या आजूबाजूला विचारली तर बाजूलाच तिच्या आतमध्ये तिची आई त्या ठिकाणी राहत होती. म्हणजे आईकडे विचारपूस केली तेव्हा तिने सांगितले की हा विनायक आळवे जो आहे ही या इस्माबरोबर त्याची जी मुलगी आहे ती गेली मागचे तीन ते चार वर्ष राहत होती. तिचं पूर्वी लग्नही झालेलं होतं, पण दोन हजार अठरामध्ये तिचा पती मयत झाला होता. त्यानंतर ती या इस्मासोबत लिव्ह अँड रिलेशनमध्ये राहत होती. तर इस्माच्या बाबतीत आम्ही चौकशी का केली तर त्याचा मोबाईल बंद येत होता आणि त्याच्या राहण्याचा पत्ता शोधला तेव्हा तो काळेवाडी स्मशानभूमीच्या पाठीमागे आदर्शनगर या ठिकाणी राहत होता. तिथे चौकशी केल्यानंतर दरम्यानच्या याच्यामध्ये घटनास्थळी तात्काळ आम्ही रवाना झालो होतो. त्या ठिकाणी माननीय D C P sir Vishal Gaikwad sir यांनी भेट दिली. त्यानंतर A C P Sunil Kurade sir यांनी भेट देऊन तपासाबाबत मार्गदर्शन आणि सूचना केल्या. त्यानंतर त्या इसम जो आहे त्याची माहिती मिळवली असता हे दोन्हीही रात्री बारा वाजण्याच्या दरम्यान त्या इसमाच्या घरी आलेले होते. तेथे त्यांचे किरकोळ वाद झाला आणि वादामधून त्या इसमाने संशयित आहे तो, त्याने ती महिलेचा गळा आवळला आणि गळा आवळल्यानंतर ती बॉडी जी आहे ती त्या रिक्षामध्ये ठेवून तिची आई थेरगाव सम्राट कॉलनी या ठिकाणी राहत होती, तिच्या घराच्या बाहेर आणून ती रिक्षा पार्क करून साधारण पहाटे दोन ते तीनच्या दरम्यान तो तिथून पळून गेलेला आहे. त्याचा शोध आमच्या तपासामार्फत चालू आहे आणि नक्की ते आता कशामुळे मारलं तर आरोपी पकडल्यानंतर पुढे निष्पन्न होईल.
काय त्या रिक्षामध्ये काय असं नशा वगैरे असे काही आढळलं आहे का? म्हणजे बॉटल किंवा काय काय?
नाही, रिक्षामध्ये त्या महिलेची पर्स होती. त्या पर्समध्ये तिचं दैनंदिन जीवनाचे लागणाऱ्या वस्तू होत्या, मेकअपचं साहित्य होतं, त्यानंतर एक सिगरेटचं पाकिट होते आणि बाकी तिचे मेकअपचं वगैरे साहित्य होतं.